गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
सरपंच, तुम्ही गावात आल्यापासून चांगली चांगली कामं तुम्ही केली दिया.
अरे गावावर लक्ष असल्यावर गावातली कामं होणारच की र बंडा.
बरोबर आहे, लक्ष आहे ना, असंच लक्ष ठेवा गाव सरपंच.
लक्ष राहणार आहे.
हा.
फक्त तू गावात काय चाललंय काय नाही त्याची बारकाईने पडताळणी कर आणि ती मला सांग.
हा. हा. अहो सरपंच, तुम्हाला गावाला रेग ना रेग सांगू काय तुम्हाला सांगतो, ऐका इकडे लक्ष द्या, एक लय खबर मोठी आहे.
बोल ना.
ऐका की जुन्या सरपंचाच्या कुत्रीला 3 पिल्लं झाली ती.
लगा गावातला विषय वेगळा आहे आणि तू कुत्रीला तीन पिला झाल्या ती सांगतोय.
मग गावातलं सांगतोय, गावातलं झाली कुत्रीला, बाहेरच्या नाही.
प्राण्यांचं, कुत्र्यांचं आणि मांजरांचं नको सांगू, माणसांचं सांग.
मग असं माहिती तुम्ही माणसं सांगा, मग गावात सगळं सांग म्हणलं, मग मी सांगत बसलो.
तू उद्या काय बी गावातलं सांगशील मला येऊन माझ्यापाशी सरपंच हे झालं आणि ते झालं.
काय बी नाही. आणि ऐका सरपंच, आता आपल्याला ताकद लावू, 1.5 महिना इलेक्शन आलंय, आलं लक्षात? 1.5 महिना इलेक्शन आलंय.
ती गावातली पेताडी बिताडी काय आहेत ना, त्यांना काय लागतंय काय नाही त्याचं व्यवस्थित पद्धतीने नियोजन कर. आणि दुसरी गोष्ट, सगळं बारकाईने बघायचं.
सरपंच पेतळ्याचं बरोबर करतो, सगळ्याचं बरोबर करतो. अहो, मी काय ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी सरपंच.
हीच गणित डोक्यात धर आणि चल.
हा. बर बर चालतंय. आणि अंगठी एक दिवस अंगठी नाही बरं का, सासवडेला नसतो.
तुला सगळ्यात येतो बाबा, चल.
गाव माझं काही विचार करा नाही. तुझा बाप तर मला लय आडवा लावतोय. काय म्हणला माहितीये का त्या दिवशी? अरे तुझी बायको तुझ्यापाशी नांदा नाही आणि काय म्हणला माझ्या ध्यानात नाही. तुझा बाप मला बोललाय, तू जाईत ना, तुझा बाप मला नाही बोललाय हो तिकडं. हा सांग तू कस काय ते गाववाल्याला बी सरपंच बी माझ्यावर लक्ष द्याय नाही. आणि तंटा मग ते अध्यक्ष म्हणते कुठवर तुझी बायको आणायची रामी? हा धाव तू गावाला काय मी आहे ती चीज. हा सांग तुझ मला लय टेन्शन आलंय, गावकऱ्यांनी लय टेन्शन दिलंय. मला वाटतंय गाव सोडून जावं, पण नाही, गावाची झिरवणार फाकड्या.
राजा भाऊ, अरे काय चालवलंय तो बडबड बडबड एकट्यानं जावलंय? हा हा.
सोन्या, गाव लय मला नाव ठेवतय.
मग गाव ना आलाय का त्यांना असताना?
आणि तू कुठे गेला होता रे? मला सोडून?
कुठे गेला होता म्हणजे? घरी होतो न घरात झोपलो होतो, उठलो ना आलोय आता इकडं.
दोन क्वार्टर घेतलेल्या, एक पिलो तो आला नाही, मी फोडून टाकली.
कुठं आहे त्या? मग लय शिया नाही मग का तो फोडायला काय एवढं जागीरदार आहे आपण तवा.
जहागीरदाराचा प्रश्न नाही.
मग
सरपंच म्हणला, अरे तुला बायको सांभाळा येते का? अरे बायको सांभाळत नाही, तुझी 4 वेळा मी आणली, तू सारखीच घालवतोय. मी म्हणलं आता नाही घालवून, मग माझी चुकी मान्य करतो, पण तू आता नाही आणायची. मॅडम काय म्हणते?
काय म्हणते या?
अशीच बोलती आणि काय तेव्हा मग मी गावाला एका गावणार आहे. हा, मी काय चीज आहे ते दाखवणार आहे.
अरे गपला का तंबाखूला चुना लावाय पैसा नाही तर, आणि तू काय उगा मोकार काहीतरी उद्या वाढवू नको बरं का, तुला सांगतो या.
हो सोन्या, संध्याकाळी आहे का नाही गावाने माझ्या पायाच पडलं पाहिजे, मी असंच गाव फिरवणार आज.
हा तो
हा, तुला माहित आहे ना मी काय चीज आहे.
लका मी ठरवलंय बरं का, आज गावात काय कालवा बिलवा करायचा नाही, उगा तू काहीतरी वाडी विषय करणं बरं का.
नाही नाही, तू चल बघ मी गावाला काय करतोय, का तुला मला साथ द्यायची नाही.
तू ऐक की भांडणं फिरणं काय पाया करणं बरं का. गबस आज बायकोची शपथ वाहिली म्या, गावात दारू पिणार नाही आणि कुणाचं काय भांडण बी करणार नाही.
तुझं तू बघ, माझं मी बघतो, जातो.
काय ह्याचं ज्ञान गेलंय काय राजाचं मला कळलं नाही ना का, ह्याचा काय डोक्यावर परिणाम झालाय कुणास ठेवू.
आला काय?
होय काय आप्पा?
अरे हे तुमचं काम आहे का लागा?
मग काय तुमचं आहे होय?
हे तुमचं नाही काम. हे बरकडी कसा मोडतोय?
घ्या चल बरकडी बिडकडी मोडून.
आला का हे उलट झालं बरं, उलट झालो का मी.
तुम्हाला थांबायचे बिराव माहिती नाही.
हे बघ, हे ब्रुसली कसा करतो, हे बघ, हे बघ असं करायचं असतं.
हा.
हे बघ,
आप्पा
अयो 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 अयो,
आवाज थांबा थांबा थांबा, खाली ठेवा, खाली ठेवा. इथं झोपून करा.
अरे काय ती खुळखुळी घेतली ती बाय त्या बँड मध्ये वाजवतात, खुळखुळी घेऊन काय करताय तुम्ही?
आप्पा इथं झोपून उचला हे असं.
आणि उचललं तर?
अहो, उचला का आला?
अरे उचलणारच आहे, तू काय सांगतोस ना का?
उचला.
बघा, हे बघ,
हा हा थांबा, नीट झोपा आधी.
हे बघ, आला का काय भानगड?
हो.
काय म्हणते?
अहो,
अरे, अरे, पडलं बघ. धर. अरे, धर, धर, धर.
आप्पा, आप्पा.
अरे, धर. अरे, धर, धर.
हा, गावात जातो, गावात जायच्या आधी डोक्यावर पदर घेतो आणि मग गावाला याड लावतो. तवर नाही. चला चल बाया, डोक्यावर पदर घेते.
राजाभाऊ
नाही, मग राणी आहे की
बघितल्यासारखं वाटतंय राव. मरू द्या.
खायला का त्या पोरांच्या नादानी जिम मध्ये गेलो, हाडं ना हाडं का पिंची झाली. काय त्याच्या आईला नसतो गेलो तर बरं झालं असतं. ते पानखात बसलेलंच बरं आपलं. हॅलो, ओ ओ थांबा.
अयो, आपाने ओळखलं तर नाही ना मला? नाही नाही, हो थांबा म्हणतंय. आपाला बोलवून आहे का नाही चावडी समोर किंवा चौकात आणू. मग सगळ्याला इंगा धाव. तसं नाही.
ओ थांबा बाई, ओ ओ बाई थांबा घ्या. हो पान दे तू, अहो चुना बी लावतो आणि पान बी देतो, थांबा.
हे म्हातारं का नाही माझ्याच मागं लागलंय, ह्याला चौकातच घेऊन जातो किंवा चावडी समोर आणि मग सगळ्याला इंगा धावतो. तसं नाही. हा
आला का सुपारी देतोय, पान देतोय, चुना लावतोय. तुला काही नवीनच बाय आली गावात हा?
हे अशा पद्धतीने मॅडम हे कटडं हे बांधून व्यवस्थित पद्धतीने केलेलं आहे. ह्यातलं जेणेकरून पाणी बांधलेल्या टाकीमध्ये आपण सोडणार आहे, त्यातून गावाला पुरवठा चांगल्या पद्धतीने होणार आहे. हे तुम्हाला कसं वाटतंय?
हो सर. नाही, तुम्ही म्हणताय का नाही ती योग्यच आहे. आपण त्या टाकीला आहे ना फिल्टर बसवू.
हा, ते तर बसवायचं आहे ना.
हा, म्हणजे काय होईल, इथलं पाणी तिथं गेलं का नाही तर चांगलं स्वच्छ पाणी गावाला मिळेल, प्यायला पण मिळेल, वापरायला पण मिळेल आणि रोगराई काय पसरणार नाही गावात.
हा, ते तर महत्वाचं आहे ना, कारण काय होईल, हे पावसाळ्याचा दिवस असतात, जनजीवन दूषित वातावरणामुळे खराब होतंय, आजार पडण्याचं लोकांचं प्रमाण जास्त आहे.
हो.
तुम्ही म्हणताय ते फिल्टर बसवू आणि तशा पद्धतीने गावाला पाणी देऊ.
चालतंय की तसंच करू.
बरं, त्या ह्याचं फॉर्म भरलेत का, काय राहिलेत का लोकांचं?
लाडकी बहीण योजनेचं का?
हा, लाडकी बहीण योजनेचं.
नाही भरल्यात, पण एक दोन लेडीजचं राहिल्या ते त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम आलाय. बघू मी जाऊन बघते तरी ऑफिसला काय झालंय काय नाही ते.
बरं बरं, असलं तर कुणाचंही फॉर्म राहिला कामा राहता कामा नाहीत, सगळ्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे.
नाही नाही, बघू की आपण. हो हो नक्कीच.
चालतंय, चला.
अयो, ह्या आपाने आहे का नाही लय पळवलंय मला. अयो ये म्हणावं आता चौकात, चावडी समोर किंवा चौकात असा इंगा दाखवतो. ह्यो राजा आहे राजा, नाही आपाचा वाजावला बाजा आणि सगळ्या गावाचा सगळ्याला इंगात दाखवणार आहे. आलाय का आपा कुठं माग बिग? नाही आला, नाही आला.
नवीन कोण गावात बाय बसले आणि ते बी आमच्याच गावात.
वाटलं जरा.
कोण आहे का मागं बी, कोण बघतंय का? होय बरं, असून कोणी का असाना, तिथे गेल्याशिवाय काय काय कळतंय कुठली बाय आहे ते. ओ बाय,
बोला की सरपंच. बोला की सरपंच.
तुमचा आवाज कुठं ऐकलंय वाटतोय. हा
कुठं ऐकलंय? मी नवीन ऐकलंय गावात.
होय,
हो.
कोणाच्या घरी आलाय?
अहो तसं अंगाला हात लावू नका, कसं तरी होत या.
अहो आड्यासून बसा की वायस.
नको बया, मला लाज वाटते, मी नवीन गावात अशीच राहते.
का? होय, कोणाच्या आलाय तुम्ही?
मी होय, ते तुमची नाही का तंटामुक्ती अध्यक्ष त्यांची पाहुणे.
होय, त्यांच्यात आला होता मॅडमच्यात.
हो.
अहो, ते मॅडमची माझी लय ओळख आहे.
मग आता ते या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष म्हणले तिला सात गाव ओळखणार की.
हा बरोबर बरोबर, तुम्ही बोलताय ते, हा.
सरपंच.
हा बोला की.
तुम्ही लय भारी माणूस आहे बरं का, मला लय आवडताय.
अहो मी मोकळ्या मानातच आहे पहिल्यापासनं.
हाय का? हम्म.
हा, 10 गावात इतरा कोणाला पण सरपंच कसा आहे ते. हा
अहो आता अंगाला हात लावू नका की.
मग एवढं का हलताय लगेच? हा
सरपंच तुम्ही लय चालू आहे बया.
हो, मग सरपंच बरंच असतं की माहित नाही तुम्हाला? हा
जाऊ बया, तुम्ही लय त्रास दिला तर मी जाणार येत ना.
नीट बसावाय मॅडम.
नको, तुम्ही लय त्रास द्याचाल मग तर.
का? नाही ना, त्रास नाही देत अजिबात. मी कुठलाच अजून लेडीजला म्हणा बायला मला गावातून त्रास दिला नाही मी. आणि माझ्यासारखा का नाही सरपंच तुम्हाला कुठं गावात गावणारच नाही आणि दिसणार बी नाही.
वय वय, लय ऐकून आहे मी तुमचं.
हा काय कोण आहे?
तुम्ही कसं आहे ते.
बघा मग ह्याचं तर तुम्ही फसताय बघा मग. हा
जाते बया, तुम्ही लयच मला बोलताय.
थांबा की, जा चाल की.
नको नको बया, किती त्रास देताय सरपंच.
हा हा
तुम्ही लयच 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 बया चावट दिसताय.
सरपंच आवाजच असते की. हा
हं, म्हणूनच तुमची 12 एकर जमीन त्याच्यावरच गेलेली आहे, मला समजलं की.
मग काय गेले तर माझे गेली. हा राजकारणात जाते तर जिमनी गेले तरी काय असते एवढं डोक्यात केस असते एवढं तर. हा
नको बया, तुम्ही लय मला त्रास द्याचाल, मी जातेच. अगं बया.
त्याला केवढा डास बसला होता.
हो सरपंचाच्या तावडीतनं हुकलो बाबा. हे सरपंच आहे का बेताड आहे आता कळलं. बायांच्या लयच नादी लागतंय गाड्या ही. सरपंच लय चैतन तुझ्या अंगात आहे ना, तुझा चैतनच एकदाच पेटवून टाकतो का नाही बघ. हा राजा म्हणते मला राजा.
लका तू शाळा सोडून हे का बसलाय रे?
बसलोय असंच.
काय लका पोरं आताचे का नाही, काय अवघड विषय आहे. बरं आहे की तुला 20 रुपये देतो, गायचप घेऊन येतो का माणसासाठी?
बोला की. मी नाही पेताड्यांची काम ऐकत.
लका कुठल्या बाजूने पेताडा दिसतोय लका? मी कसली बाहेरली पितो.
काय राव, किती प्यालाय तुम्ही.
लगा लगा पोरं का नाही अवघड विषय आहे की जा की लागा माझ्यासाठी लागा.
नाही, मी पेताड्यांची कामच ऐकत नाही.
आयला अवघडच झाला विषय ह्याचा एक लाका. मग बरं ही तर कर की चुन्याची पुढे तर घेऊन ये गेला का?
नाही नाही, मी जातो.
ओय.
ए अरे थांब की.
आणि मी जातो.
आईच्या गाव
इथं काय करताय तुम्ही?
लगा तू का आली इकडे माझ्याकडे?
बारकी पोरं घेऊन इथं कशाला बसलाय?
लगा बारके पोर आहे ते वय ती तवा मलाच उर्मिटल्यावाने बोलत होत ते.
अहो त्या भाऊजींनी लग्न केलंय, कळलं का नाही तुम्हाला?
कुणी?
राजा भाऊजींनी.
का बघा तू काहीतरी बोल नको.
अहो काय नाही, मी सगळं आता मगाशी बघितलं घरात ती बाई बाहेर निघाली, ती मी बघितले आताच.
हा
म्हणलं तुम्हाला सांगितलं असन लग्न केलंय म्हणून.
शे बघा असलं बोलून काय माझे उतरू काय नको तुला सांगतोय बरं का अजिबात. हा
आता म्हणलं लय मित्र आहे की जवळचा, सांगितलं असन तुम्हाला.
लका गपकीला काय नाही लका सांगितलं.
मग मला पण माहिती नाही लग्न केलेलं, आज मी बघितलं घरात बाई निघालेली बाहेर. मग ही कोण आली बाई दुसरी? आता गंगी तर इथं नाही, मग ह्यांनी दुसरी बाई आणली ना आता.
पहिलं पण त्यानं मला सांगितलं का नाही काय कळूनच लागा नो.
लय जीवाचा आहे की राजा.
लगा जेवातलाच आहे बरं का तू.
थांबा, 3 टाइम भाकरी कालवण चहा पाणी सगळं घालून सुद्धा सांगितलं का? हा
पहिलं म्हणजे त्यानं लगीन केलंय.
मग नुसतं म्हणायचं वहिनी जेवाय आहे का?
आता जेवाय मिळेल का मला घरी?
चला की बघू काय केलंय ते भाऊजींनी.
बघा तुला खरं सांग का,
ना
ते का झालं असेल विषय माहितीये का तुला? गंगी दिसली असेल डबल डबल.
आता माझ्या काय डोळ्यात चटणी गेली बाई, गंगी आहे का कोण आहे ते बघायला? गंगीपेक्षा बादाडी आहे.
हा लोक म्हणजे गंगीपेक्षा वजनानं मोठे.
हा लय
अयो मग मला गांडावलं का राजाने?
गांडावलं का राहिलंय आता?
काय करतोय तू बघितलं तेव्हा ती?
अहो निघून गेली, मला बघूस तर करूस तर ती असं कॉर्नर निघाली, भाऊजी बी घरी नाही तर म्हणलं तुम्हाला तरी विचारावं आहे का कसं माहिती ते.
मग तो तिथं धरायची नव्हती तिला लगेचच
आता काय मला माहितीये का त्यांचीच बायको आहे का कोण आणून ठेवली का कुठं आली बाई ती, मग काय माहितीये का तुम्हाला?
आणून ठेवाय त्याला कोण पैसे दारूची बाटली द्यायना ना बाया नाही हा नाही निघाला गेला ते.
हो हो हो, मग तुम्हाला माहितच नाही काय?
नाही नाही मला काय सुद्धा माहित नाही.
खोटं बोलू नका माझ्या संग, नाही तर लय मग चिचिल.
ए मला तर आयुष्य पण सांगतोय बोलावं आणि काय नाही.
हा
आईला तुला म्हणजे गावात कांड केलं काय रे का ना? मला सकाळी तरी म्हणलाच होता बरं का, हे असं नसका फण्यावाने वागणार होतो बाय अंगू बायको माझ्या अंगावर सोडणार होता.
कुठे गेलं ते पण आता भाऊजी?
कोण कुठं गेलाय ती चला आधी बघू दे मला. आईच्या गावात लगीन करतो या.
चला बरं बघू.
काय बाय होती, नाद करायचा नाही बाईचा अजिबात. आहा, मनात बसली माझ्या. आपा
आवडली का?
काय आपा तुम्हाला सांगायचं राव, बाय होतो राव ती.
हा
अयो नादच करायचा नाही बाईचा अजिबात.
असं
हे इथं बसली होती बाय ती आणि काय बोलत होती माझ्या संग. अगं बाया,
हा
नाद करायचा नाही तिचा अजिबात. माझ्या हृदयात बसली बाय ती.
आल्या का? मी तिच्या माग कुठनं आलोय का?
कुठनं?
लय लांब ना आलोय का? तिला पान देत होतो, सुपारी देत होतो, चुना देत होतो, तिनं मला चुना लावून गेली राव.
हा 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 होय, <laughs> अवघडच झाला राव मग तुमचा.
आता काय सांगायचंय राव तुम्हाला, येतंय हसायला.
अहो ते तुम्हाला तुला लावून गेलं असू द्या, पण इथं ती माझ्या माझी बसली होती.
हा तिथं
आमचं एक तर गप्पा बाहेर रांगल्या होत्या का नाही, आय शपथ आपा, काय तुम्हाला सांगायचंय, एकटे तुम्हाला सांगतो जवळ छोटून बसली तुम्हाला तर असं वाटलं
हा काय ना काही माझा मुका घ्यायचा घेताय काय राव सांगताय राव?
सांगते त्यातलं मी तुम्हाला. आता मला सांगा, आता बाय जवळ बसल्या माणसाला कुठलं तुम्ही निर्माण सांगा, पण नाही मुका बिका घ्यायचा. हा
अहो, मी तिला किती गंडवत होतो राव, मला नुसता चुना लावून गेली या.
हा होय, मग ती आता गावात गेली असेल, आपण तिच्या मागं जाऊ.
होय म्हणे. बर, आपण ती गावायची कुठं आपल्याला?
मला काय सरपंच आहे गाव सगळं गली गेली चालू की कुठे बसली ती.
चला बरं जाऊन बघून येऊ बरं.
चला चला चला.
चला.
मॅडम, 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 काय राव मॅडम, गाव ना गाव पालतं घातलं तुम्हाला हुडकून गावाना सगळं अजिबात.
हो सरपंच गप्प बसा, मला माहिती आहे की.
हा हा, अहो तुम्हाला होडा पिचाला की तुम्हाला तुमच्या पाहुण्याच्या घरी येऊन सोडतो मी.
नका, माझी मी जाते की.
कशाला कुत्र लय मोठं आहे बरं का तिथं. मॅडम, त्या कुत्र्यापेक्षा ही लय मोठा कुत्रा का? बघा ना तर ती कुत्रा चावल
मॅडम
हो
तुम्ही चला, मी तुम्हाला घालवतो. तुम्ही गळ्यात पडल्यापासून काय भारी वाटतंय.
आल्या का काय? मला ह्या सरपंचाचं काय कळणार. तुम्ही घ्या आता उगाच. मी त्या मॅडमला घालवणार आहे, तिथं कुत्रा आहे मोठं. अरे ह्याच्यातच धरताय ना काही मिसेस घेतय. नाही नाही, चला तुम्हाला मी घालवतो, चला.
अय सरपंच आप्पा, का बायला झटताय राव तुम्ही?
हा
अहो सरपंच त्यांना घेऊन चाललो होतो मॅडमच्या घरी त्यांना.
आणि आप्पा तुम्ही बी
अहो आम्ही मॅडमच्या घरी चाललो होतो घेऊन या. असं काय करताय राव? नवीन आहे आपल्या इथं बाई ती.
तुमची कोण आहेत, पाहुणे आहेत काय?
नाही बाबा, मी तर नाही ओळखत.
सरपंच तुम्ही बी राव काय संशय घेता राव सरपंचावर राव.
अहो मग आलेल्या बघतोय की राव तुम्ही झटताय काय अंगाला, त्यांना सोडायचं घरी व्यवस्थित पाहुण्या.
हा अहो जाताय म्हणजे ते येत नव्हते, त्यांना रस्ता माहित नव्हता, त्यांना आम्ही घरी घेऊन चाललो होतो घालो आपण दोघ जण.
हा, त्या मॅडमच्या घरी घालवाय चाललोय.
आम्ही काय येड आहे का दोघ जण?
अहो पण आप्पा, ही माझ्या घरी कोण पाहुणे आले? मला तर माहिती नाही कोण यायचंय कोण नाही.
आता तुमचीच पाहुणे आहेत म्हणल्यात बाबा त्या, मग आता आम्हाला तरी काय माहिती आहे?
त्यांनी आम्हाला नाव सांगितलं तुमचं.
हा
हो मॅडम, काय नाव आहे तुमचं?
बोला की, आज सरपंच आहे ते.
काय विषय, काय चाललंय?
अहो
हीच बाई होती ती.
गंची
हा, भाऊजीच्या घरातलं.
लागा लागा लागा, तुला तर लागा उभा सुद्धा राहिला या गिर.
खबरला का ते पाहुणे का कोण आमच्या घरी आलेली आहे या?
ओळखलं का मला मी कोण आहे ते?
आप्पा
हा
आता काय आपल्याला तरी माहिती आहे बाबा रे.
राजा भाऊ काय ही?
आम्हाला वाटलं बाई माणूस आहे.
मी सगळ्यांना एका जागा यायसाठीच ही नाटकं केली म्हणून ह्यांच्या पुढे तोंड उघड केलं नाही. सुन्या, सकाळी मी तुला म्हणलो होतो का नाही मी राडा घालणार आहे? मी आता ऐक मी कशासाठी राडा घातला ती.
अरे पण तो राडा घालायसाठी एवढा काय कुटरा केलाय? बायको म्हणली लगेच तो दुसरं केलं या.
आला का खायला का चालवलेला का? आम्हाला वाटलं खरोखर बाया माणूस आहे.
कशासाठी?
भाऊजी पटतंय का हो पण हे?
कशाच?
लुगडं घालायचं.
गड्यागत गडी.
थांबा, मी तुम्हाला सगळं सांगतो का केलंय. मॅडम किती वेळा म्हणलं व, माझी गंगी आणायचा नाही आला. सरपंच तुम्हाला बी म्हणलं, सरपंच तुम्ही तर म्हणला काय गरज नाही. मी म्हणलं परत मॅडमला, मॅडम गंगी नाही आली चालल, माझं लगीन करा दुसरी बाई बाई बघून, कसली बी असू द्या, लग्न झालेले असो म्हातारी असू द्या, कसली बी असू.
नाही नाही.
मॅडमने बी मनाव घेतलं ना, मग मी असाच राहणार
असं किती दिवस राहणार आहे?
आणि मी एकटा असं राहणार. ऐका की, ऐका पुढचं, मी असा राहणार, तुमची येणार राहणार पाहुणे येते का नाही त्यांना रस्त्यात अडवून लय त्रास देणार आहे.
हा आम्ही आहे की त्यासाठी मग तारा द्यायला लागले अहो.
हा. तुला आज काय पहिलं ना आम्ही दोघं तुला गावले वय रे. हा
अरे पण राजा भाऊ नालायक वणी तुला कोणी सांगितलं असला उद्योग करायला? अरे बायको ह्यांना ताणून दुसरी केली असती, आपण कुठं साडी घालून गावभर बोंबलत फिरते ते का आबरू घालवत?
हा मग तेच की.
नालायकपणाला का असं सोड की जरा गावात.
मग हे गाव माझा विचारच करा नाही.
सरपंच तुम्हाला आता सांगतो या, त्याच्या लग्नाचा विचार करा बरं का तुम्ही.
हा
हा चांगलं नाही.
आला का हे? नाही, हे असा जर साड्या नेसायचा म्हणलं कसा याचा विचार करायचा रे सोन्या?
पण आपा तुम्ही तर म्हातारा वय झाले, त्याची बायको किती दिवस झाले गेलेली?
सांग बरं तू. आहे का नाही? अरे पण लुगडी नेसून कुठाला का बाया बघत्यात वयला का?
हा हे कळलं पाहिजे ना त्यांना.
कळाय पाहिजे ना.
बरोबर आप्पा बोलते ते बरोबर बोलते ते. हा
आयला मग ऐका की शेवटी पुढारी तुम्ही काहीतरी निर्णय चांगला घ्या आणि त्याच्या लग्नाचा विषय करा. त्याला भाकरी घालाय बायको नाही का? माझी बायको कुठवर घालायची भाकरी? हात दिसलं तिथं.
अरे सुन्या, पण का सगळ्याचा विचार घ्यायचा असतो. गावात प्रतिष्ठित माणसं आहे ते, त्यांना सांगायचं होतं. काय म्हणायचं सरपंच?
नाही बरोबर आहे सरपंच, तुम्ही बोलता ते बरोबर आहे.
तुम्ही काय करा मॅडम, ह्याचं नीट वाकडं बघा बाबा. ही लुगडी नेसून आणि ही करून कुठं बायका मिळतात काय लागा? हा याचा निर्णय सरपंचांनी दोघांनी लावायचा.
हो का आप्पा, ही सुधरत नाही ती.
हा
ह्यांना कशी कोण बायको देणार सांगा बरं.
अहो मग हे असं लुगडी नेसून कुठं हे असतं बाई?
अहो मॅडम, आज लुगडं नेसून आला, उद्या काय बी गावात करेल, चालेल का हे? मला सांगा बरं तुम्ही, चालेल का?
नाही नाही चालत नाही अजिबात.
का जमत असं?
हे जमतंय ना वाचलं तुला अक्कल बिक्कल नाही थोडी वाईट.
ए जमतंय का सूर्या?
अरे पण लगा तुम्हाला म्हणलं की जमत या. ह्या बायला त्या बायला काहीतरी म्हण आणि ह्याला बायको बघायचं म्हणलं जुळणार का सरपंच तुम्हाला?
हो शांत बसा. नाही दारू प्यायला काय बायको कोण देत नाही होय, नीट राहायचं ना. हा
आहे का घरात नीट?
आहे का बायकोशी बोलते आगावी सारखं?
बरोबर आहे.
लगा माझी बायको निघून गेली बाई, मी पितोय म्हणून.
हा निघून जात्यात निघून.
अरे पण मी कुणाला वाईट बोललोय, कुणाचं वाईट केलं? तुम्ही करा रे माझं चांगलं.
अरे हे असं नाही वाईट, काय चांगलं म्हणेल का माणूस असं केल्यावर?
मग माझं लग्न करा नाही, मग मी असंच करणार की.
किती दिवस करणार आहे असं?
आप्पा आप्पा आपण आता आहे का नाही ह्याला नवरी बघू जाऊ द्या.
हा बरं बघू बघू.
ही म्हणतोय का नाही आणि ही कसा वागतोय का नाही ते बी बघू.
हा
हो चालतंय मॅडम म्हणते ते बरोबर आहे.
चालतंय चालतंय.
चालतंय आपण पोरगी बघू आणि देऊ लगीन लावून हेच आपलं.
कधी आज जायचं का लगेच?
हा लगेच असतं का लगेच?
असतं का तुला तर का दमच नाही का अजिबात.
हा लगेच लगेच नाही आता पुढे. हा लगेच असतं का?
रावत्या, रावत्या.